हुशार असाल तर व्हिडिओ पॉज करून याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओच्या एंडला याचं उत्तर दिलेलं आहे ते नक्की एकदा क्रॉस चेक करा. बघा, गणित दिलेलं आहे, गटात न बसणारी संख्या ओळखा. तर गटात न बसणारी संख्या ओळखण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला सिरीजमध्ये जी सिरीज दिलेली आहे 61, 63, 67, 73, 81, 91, 103, 101. आता जर तुम्ही सिरीज नीट बघितली तर ह्याच्या आणि ह्याच्यामध्ये 2चा गॅप आहे, म्हणजे 63मधनं किंवा 61मध्ये 2 ॲड केले तर 63 मिळतात, 63मध्ये 4 ॲड केले तर 67 मिळतात, 67मध्ये 6 ॲड केले की 73 मिळतात, 73मध्ये 8 ॲड केले की 81 मिळतात, 81मध्ये 10 ॲड केले तर 91 मिळतात, 91मध्ये 12 ॲड केले तर किती मिळतात 103. आणि इथे किती आहे 101 आहे, इथे किती आहे 101 आहे. तर 101साठी 103मधून 2 मायनस करावे लागतील. तर तुम्ही सिरीज जर बघितली तर ह्याच्यामध्ये 2, 4, 8, 6, 8, 10, 12 हे वाढती फिगर होती. इथे किती वाढायला पाहिजे होते 14ने वाढ व्हायला पाहिजे होते. तर आपला चुकीचा अंक कोणता असणार आहे तर ऑप्शन क्रमांक 4 101 हा चुकीचा ऑप्शन आहे. तर गटात न बसणारी संख्या कोणती तर 101. आता विद्यार्थी मित्रांसाठी एक महत्त्वाची सूचना म्हणजे आपण फक्त 59 रुपयामध्ये चॅप्टर वाईज व्हिडिओजची मेंबरशिप अवेलेबल करून देत आहे. यूट्यूबवरती फक्त तुम्ही काय करायचं आहे, जॉईन बटनावरती क्लिक करायचं आहे. 59 रुपयामध्ये गणित मास्टर्स ह्या प्राईम व्हिडिओची तुम्हाला तिथे लिंक अवेलेबल होईल. ह्याच्यामध्ये तुम्हाला फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज गणिताचे बघायला मिळतील. प्लस ह्याच्यामध्ये अजून एक विद्यार्थी मित्रांसाठी टेलिग्रामवरती एक डाऊट ग्रुप चालू केलेला आहे. ज्यांनी 59 रुपयाची मेंबरशिप घेतलेली आहे त्यांना टेलिग्रामवरती डाऊट्स ग्रुपद्वारे तुम्ही जो काही प्रश्न पाठवाल त्याचं सोल्युशन इथे मी तुमच्यासाठी अवेलेबल करून देण्याचा प्रयत्न करेल, ते पण व्हिडिओजच्या माध्यमातून. आपल्या यूट्यूब चॅनलवरती लगभग 1500पेक्षा जास्त व्हिडिओज आहे आणि मी कंटिन्यू व्हिडिओज अपलोड करत आहे. तर ते व्हिडिओजद्वारे तुम्हाला जे काही प्रॉब्लेम्स असतील तुम्ही पोस्ट करा, तिथे तुम्हाला पुरेपूर उत्तरं प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न केला जाईल. तर टेलिग्रामवरती ग्रुप शोधण्यासाठी Ganit ch Ganit 1 असं सर्च करा टेलिग्रामवरती, तिथं मॅथ्सचा ग्रुप आहे म्हणजे गणिताचा ग्रुप आहे, त्यावरती सर्च केल्यानंतर तुम्हाला तो ग्रुप सापडेल आणि तिथेच तुम्ही तुमचे डाऊट्स पोस्ट करा. आणि ही जी मेंबरशिप आहे 59 रुपयाची ही फक्त काही दिवसांसाठी म्हणजे मे महिन्याच्या आधीपर्यंतच आहे. मे महिन्यामध्ये याची फीस 199 रुपये केल्या जाणार आहे. तर आजच या संधीचा फायदा घ्या. धन्यवाद.